नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमधून आपलं स्वागत आहे. बिहार निवडणुकीत लालू प्रसाद यादव यांच्या राष्ट्रीय जनता दलाला जबरदस्त तडाखा बसला आहे. म्हणजे मोठा पराभव झाला आहे लालूच्या पक्षाचा. लालूच्या पक्षाचे आणि लालूंचे पुत्र तेजस्वी यादव यांना महागठबंधनने मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून पुढे केलं होतं. ते तेजस्वी यादव कसे बसे बचावले, निवडून आले शेवटी. परंतु त्यांचा पक्ष फार म्हणजे वाईट अवस्था झाली आहे. आता या या पराभवानंतर जनता राष्ट्रीय जनता दलाच्या कार्यकर्त्यामध्ये यादवी माजली आहे आणि लालूच्या कुटुंबातही फूट पडली आहे. कुटुंबात तोडफोड झाला आहे. लालूचा एक मुलगा तेज प्रताप निवडणुकीला उभा होता, पडला तो. तर तेज प्रताप तर शरद शांत आहे, फारसं बोललेलं नाही. परंतु त्यांची मुलगी, लालूची मुलगी म्हणजे रोहिणी आचार्य, रोहिणी आचार्य यांनी जे पोस्ट केले आहेत, लागोपाठ दोन पोस्ट केले आहेत काल आणि आज, त्यामुळे राष्ट्रीय जनता दलामध्ये खळबळ आहे. मी कुटुंबातील वाद चव्हाट्यावर आला आहे, कुटुंबातली भांडणं पब्लिकमध्ये आली आहेत. सध्या चर्चा तीच आहे की लालूच्या घरात महाभारत, लालूच्या घरात यादवी, कुटुंबात मोठी फूट पडली आहे लालूच्या. लालूंची मुलगी रोहिणी आचार्य हिने कुटुंबाशी असलेले सर्व संबंध तोडून टाकले आहेत. रोहिणी आचार्य यांनी स्वतःहून ही घोषणा केली आहे की माझे आता कुटुंबाशी संबंध नाही, तोडले आहेत. असं सांगताना तिने आपल्या भावावर म्हणजे तेजस्वी यादव यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. तेजस्वी यादव आणि त्याचे दोन सहकारी म्हणजे संजय यादव आणि रमीज खान या दोघांवर गंभीर आरोप केलेले आहेत. तर पराभवानंतर एखाद्या कुटुंबाचे काय हाल होतात ते आपण आता पाहतोय.
एक काही लालूचे कुटुंब म्हणजे माहोल होता, पण बहुतेक राजकीय घराण्यांना हे अशा प्रसंगांना कधी ना कधी तोंड द्यावं लागलं आहे. आपण पाहतोय प्रत्येकाच्या प्रत्येक राजकारण्या मोठ्या राजकारण्याच्या कुटुंबात कठीण प्रसंग आले आहेत, तोडफोड झाली आहे. तर महाराष्ट्राचा उल्लेख केला, महाराष्ट्राचं पाहिलं आपण तर पाहतो आपण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे वीस वर्षापूर्वी वेगळे झाले होते, आता दोघं एकत्र आले ती गोष्ट वेगळी आहे. पवार घराणं, पवार घराण्यामध्ये काका पुतण्यामध्ये वाद झाला आणि पुतण्याने काकाचा पक्ष पळवला, चिन्ह पळवलं. म्हणजे हे पण काका पुतण्या सध्या पुन्हा दिलजमाईच्या भानगडीत आहेत अशी चर्चा आहे. तर हे हे शेवटी राजकारण आहे आणि राजकारण अतिशय क्रूर असते. राजकारणात जर माणूस पडला तो राजकारणात निघू शकत नाही. राजकारणातील आपली दादागिरी, आपलं वर्चस्व कायम राहावं यासाठी माणूस नको नको त्या गोष्टी करतो. त्यात कुटुंब, राज, समाजकारण सारं सारं उद्ध्वस्त होते. आता हे रोहिणी आचार्य पहा, रोहिणी आचार्य म्हणजे लालू प्रसाद यांची मुलगी. रोहिणी या मुलीने म्हणजे रोहिणी आचार्यने आपल्या वडिलांना म्हणजे लालूला स्वतःची किडनी दिली काही वर्षापूर्वी. म्हणजे आपल्या वडिलांवर एवढं प्रेम करणारी रोहिणी आचार्य, स्वतः कि स्वतःची किडनी देणारी, तेही सासरच्यांना न विचारता, इतकं मुलावर वडिलांवर प्रेम होतं तिचं, वडिलांसाठी तिने आपली किडनी दिली. तीच मुलगी आता आता भावावर दातोट खाऊन नाही नाही ते आरोप करते आहे. कारण त्या निवडणुकीतला पराभव, निवडणुकीतल्या पराभवाने सर्वांनाच अस्वस्थ करून सोडलं आहे. रोहिणी आचार्य हिने एक पोस्ट केली आहे, त्यात तिने म्हटलं आहे की मला काल अपमानित केलं गेलं, कुटुंबामध्ये मला अपमानित केलं गेलं, शिव्या दिल्या गेल्या, मारण्यासाठी चप्पल उगारली गेली.
पुढे तिने म्हटलं आहे की मी राजकारण सोडण्याचा निर्णय घेतला आहे. रोहिणी आचार्य या शेहेचाळीस वर्षांच्या आहेत, फॉर्टी सिक्स, व्यवसायाने डॉक्टर आहेत ते आणि त्यांचे त्यांचे पती त्यांचे पती सिंगापूरचे आहेत आणि रोहिणी आचार्यसुद्धा सिंगापूरला सेटल सेटल झाले आहेत, तिकडे स्थायिक झाले आहेत. तर गे-, गेल्या त्या लोकसभेच्या निवडणुकीत सारण लोकसभा मतदारसंघातून रोहिणी आचार्य उभ्या होत्या वडिलांच्या पक्षातर्फे, पडल्या त्या. आणि त्यानंतर आता आता विधानसभा निवडणुकीत हा पराभव झाला पक्षाचा, पक्ष एकदम सपा सुपडा साफ झाला पक्षाचा, आर जे डीचा. त्यामुळे सर्वांचेच बॅलन्स गेले गेलेला दिसतोय. रोहिणी आचार्य म्हणते मी आत्मसन्मानाशी तडजोड करणार नाही, त्यामुळे मी या कुटुंबाशी संबंध तोडण्याचा निर्णय घेतला आहे. आता ती म्हणते की बाबा मी मी किडनी दिली वडिलांना, ती किडनी घाणेरडी किडनी दिली, घाणेरडी किडनी दिली असं म्हणतायत. ते किडनी देण्यासाठी पैसे घेतले करोडो रुपये, त्या बदल्यात तिकीट घेतलं लोकसभेचं वगैरे, असे आरोप माझ्यावर होत आहेत. आता शेवटी राजकारण आहे, राजकारणात रोहिणीचा राग तेजस्वी यादव आणि त्यांचे दोन सहकारी संजय यादव आणि रमीज या दोघांवर दिसतोय, दोघा तिघांवर. आता निकाल तर लागला आहे, पण निकाल या लालूच्या घराण्याचाही लागलेला आहे. एकेकाळी असं म्हण म्हटलं जायचं की जब तक समोसे में है आलू तब तक रहेगा लालू. तर समोस्यात आलू आहे, परंतु लालू कुठेही दिसत नाही, लालूचे पोरही दिसत नाही. बिहारने पोरांना टाकून दिला आहे, लालूलाही टाकून दिला आहे. एक चांगल्या यादव घराण्याची म्हणजे कशी पडझड झालेला आपण पूर्ण समाज पाहतोय. काय वाटते तुम्हाला? कॉमेंट करा.